नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, खोक्या उर्फ सतीश भोसले याचे नवीन नवीन प्रताप समोर येत आहेत, नवीन नवीन व्हिडिओ हे समोर येत आहेत आणि या व्हिडिओ संदर्भात किंवा या सगळ्या संदर्भात आज ओबीसी समाजाने एक मोर्चा काढला शिरूरमध्ये आणि त्या मोर्चामध्ये सुरेश धसांच्या विरोधात बऱ्याच प्रकारे घोषणा दिल्या गेल्या किंवा बोललं गेलं आणि सतीश भोसले उर्फ खोक्याभाई यानं कशा प्रकारे शिरूरमध्ये आपली दहशत निर्माण केली होती आणि या दहशतीला सुरेश धसांचा पाठिंबा आहे अशा प्रकारचं आजच्या या सगळ्या मोर्चातून दिसून आले किंवा आजच्या या मोर्चातून बऱ्याच लोकांनी असे भाषण केलेले आहेत, त्या भाषणामधून आज दिसून आलेले आहे. परंतु या खोक्याच्या घरी ज्यावेळेस आज तपासणी केली त्यावेळेस पोलिसांना महत्वाचे पुरावे सुद्धा तिथून सापडलेले आहेत. नेमकं ते पुरावे काय काय सापडलेले आहेत आणि खोक्या उर्फ सतीश भोसले याचा हा संबंध सुरेश धसांशी नेमका कसा आहे आणि सुरेश धस आणि खोक्या यांच्यामध्ये काय डील होत होती का, याचीच माहिती थोडक्यात तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, 2-4 दिवसापूर्वी खोक्या नावाच्या सतीश भोसलेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये खोक्या बॅटनं एका तरुणाला मारहाण करत होता आणि हा ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस विचारण्यात आलं, ते म्हणजे सुरेश धसांना विचारण्यात आलं, कारण सुरेश धसांची आणि खोक्या भोसलेची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि त्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये सुरेश धस असं बोलताना दिसत आहेत की माझा तुला 90% नाही तर 100% पाठिंबा आहे. आणि हे बोलल्यामुळे मीडियानं सुरेश धसांना एक प्रश्न विचारला की जो खोक्या आहे त्या खोक्यानं एका तरुणाला एवढी मारहाण केलेली आहे आणि त्या मारहाणीवर तुमचं काय म्हणणं आहे किंवा तुमचा तो कार्यकर्ता आहे, अशा प्रकारचं मीडियानं प्रश्न विचारला गेला. त्यावेळेस सुरेश धसांनी सांगितलं, त्याच्यावर उत्तर देण्यात आलं की तो तरुण होता, ज्या तरुणाला मारहाण केली जात होती त्या तरुणानं एका महिलेची छेड काढली होती, त्याच्यामुळे खोक्या भोसले उर्फ सतीश भोसले या नावाच्या आरोपीनं त्याला मारलं होतं. परंतु ज्यावेळेस हे खोक्याला विचारण्यात आलं त्यावेळेस खोक्या उर्फ सतीश भोसले यानं सुद्धा सेम उत्तर दिलं, म्हणजे जे सुरेश धसांनी उत्तर दिलं होतं तेच उत्तर खोक्या भोसले म्हणजेच सतीश भोसले यानं दिलं.
आणि ज्यावेळेस याची तपशीलता किंवा याची सखोल चौकशी म्हणून मीडियानं आसपासच्या लोकांना विचारण्याचा प्रयत्न केला, ज्यावेळेस त्या आरोपीला त्या तरुणाला मारहाण झाली होती, त्या तरुणाच्या आसपासच्या लोकांना ज्यावेळेस विचारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तिथल्या लोकांनी सांगितलं की असं काही घडलं नव्हतं, एका मुकदमाचे पैसे त्या तरुणाकडे राहिलेले होते, म्हणून त्या मुकदमानं या खोक्या भोसले नावाच्या आरोपीला त्या माणसाची सुपारी दिली होती की त्याच्याकडून तू पैसे काढून घे आणि तू लाख रुपये ठेव किंवा दोन, त्याच्यामध्ये काय डील असेल पैशाची ती झाली होती. आणि अशा प्रकारचं पैसे घेऊन खोक्या भोसले हे सगळे कामं करत होता. आणि TP Munde म्हणून त्यांनी सुद्धा सुरेश धसावर आरोप केलेत, ते म्हणजे की सुरेश धसांना खोक्या भोसले हा मटण पुरवायचा, हरणं मारायचा, हरणाची शिकार करायचा आणि ते हरणाची शिकार करून त्याचं मटण जे आहे ते सुरेश धसांना घरी पाठवायचं किंवा सुरेश धसांकडे ते पाठवून द्यायचं. आणि हे सगळं झाल्यानंतर एक ढाकणे कुटुंब आहे, ढाकणे कुटुंबाला सुद्धा या खोक्या भोसलेनं दहशत निर्माण करून त्यांना मारलं होतं. ढाकणे कुटुंबाचे एक जणाचे दात पाडले होते आणि एक जणाच्या गुडघ्याची वाटी काढली होती. अशा प्रकारची दहशत या खोक्या नावाच्या आरोपीनं केली होती. आणि या दहशत करणाऱ्या आरोपीसोबत सुरेश धसांचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले होते. म्हणून सुरेश धसांना आज ओबीसी समाजाने एक प्रकारे टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा जो आज मोर्चा झाला ओबीसी समाजाचा, त्या मोर्चामधून सुरेश धसांना आणि सतीश भोसले उर्फ खोक्याभाई यांना टार्गेट करण्यात आलेला आहे. आणि असंही बोललं गेलेलं आहे, सुरेश धसांच्या वरहस्ताखालीच सतीश भोसले कार्य करत होता. मित्रांनो, आणि ज्यावेळेस आज पोलीस आणि PI तिथले शिरूरमधले PI ज्यावेळेस हे त्यांच्या घरी छापा टाकला, त्या खोक्या भोसलेच्या घरी त्या पोलिसांनी छापा टाकला, त्यावेळेस तिथं बऱ्याच प्रकारचे हत्यार सापडले गेले आहेत. हरणांना मारण्यासाठी किंवा वेगवेगळ्या पशुपक्ष्यांची शिकार करायला जे हत्यार लागतात ते तिथं सापडण्यात आलेले आहेत किंवा वेगवेगळ्या प्राण्यांचे अवशेष सुद्धा तिथं सापडले गेलेले आहेत, मोरांचे मोरपिस सुद्धा तिथं सापडले गेलेले आहेत. आणि ही सगळी दहशत निर्माण झालेली होती. हे सगळं माहित होतं, पशुपक्ष्यांना मारलं जात होतं, त्यांचं मटण विकलं गेलं किंवा कोणाला पुरवलं जात होतं, तरी सुद्धा आजपर्यंत याचा कुठलाही व्हिडिओ, याचा कुठलाही पुरावा पोलिसांकडे गेलेला नसावा किंवा नाही, अशा प्रकारचा प्रश्न पडतोय. कारण इतके दिवस झालं Beed जिल्ह्यामध्ये 2 वर्षाखाली या माणसानं तक्रार घेऊन गेला होता, आपली तक्रार ढाकणे कुटुंबानं, तरी सुद्धा पोलिसांनी तक्रार लिहून घेतली नाही आणि कुठेही वन विभागाला याचा पत्ता लागला नाही की हरणाला मारलं जाते किंवा मुक्या प्राण्याला, मोराला मारलं जाते.
आणि आता हे पुढं प्रकरण आल्यानंतर याच्या घरावर सगळी कारवाई केलेली आहे किंवा याच्यावर सुद्धा अटक लवकरच सतीश भोसले होईल असं सुद्धा पोलिसांकडून सांगितलं गेलेलं आहे. आणि त्याच्या घरून गांजा सुद्धा सापडला गेलेला आहे पोलिसांना. मोठ्या प्रमाणात गांजा सुद्धा सतीश भोसले या उर्फ khokya bhai या नावाच्या आरोपीच्या घरी गांजा सुद्धा सापडला गेलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या खोक्याबद्दल आणि या खोक्याला खरंच कोणाचा पाठिंबा असू शकतो का आणि याच्या मोर्चाबद्दल तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.